नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. माझं नाव आहे अतुल सर. पहा, आज या सेशनमध्ये आपण प्रिपोजिशन चे आपण गट किती पडतात तेच आपण पाहणार आहोत. बघा, बेसिकली त्याचे 5 गट पडतात, अजूनही गट पडतो सहावा, पण तो थोडासा दोनच आहेत त्याच्यामध्ये, ऑफ आणि विथ. ओके, पण 5 हे तुमचे महत्वाचे आहेत, आपण त्याच्यावर अभ्यास करणार आहोत. बघा, ह्या आधीच्या सेशनमध्ये प्रिपोजिशनची व्याख्या आणि त्याची माहिती हे सांगितलं होतं. बघा, लक्षात काय ठेवायचं आहे की दोन शब्दांना जोडणारा एक प्रॉपर शब्द म्हणजेच काय, तुमचं प्रिपोजिशन, म्हणजेच मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय. बघा, आता ह्याच्यामध्ये त्याचे गट कुठले कुठले ते पाहून घेऊ. पहिला जो गट आहे बघा, काय, स्थल किंवा स्थितीदर्शक शब्दयोगी अव्यय. बघा काय, स्थल. स्थल म्हणजे लक्षात काय घ्यायचंय तुम्हाला, जागा किंवा ठिकाण, हे की नाही, ह्याला आपण काय म्हणतो, स्थल म्हणतो, बरोबर. काय, स्थल किंवा स्थितीदर्शक, स्थल किंवा स्थिती दर्शक शब्दयोगी अव्यय. मग आता हे कोणते कोणते आहेत बघा. आता ह्यांच्या मदतीने नाम किंवा सर्वनाम यांचा ठिकाणाशी, जागेशी आणि स्थळाशी डायरेक्टली संबंध येतो. काय लक्षात काय ठेवायचंय, ह्यांच्या संबंधाने बघा, ह्या प्रिपोजिशनच्या म्हणजे ह्यांच्या मदतीने नाम किंवा सर्वनाम यांची जागा किंवा ठिकाणाशी किंवा स्थळाशी संबंध दर्शवला जातो. आणि त्यांचा काय, वेअर ह्या प्रश्नाने, काय वेअर ह्या प्रश्नाने किंवा वेअर चे उत्तर मिळते, वेअर या प्रश्नाचे उत्तर मिळते. मग आता हे कोणते कोणते आहेत बघा. पहिलं जे आहे तुमचं काय, पहिलं काय आहे तुमचं अक्रॉस. अक्रॉस काय, च्या पलीकडे, ठीक आहे ना. नंतर काय, अमॉंग. ह्या लेक्चरमध्ये फक्त गट पाहून घ्या, पुढील सेशनमध्ये मी ह्या प्रत्येकाचा वाक्यरचनांमध्ये तुम्हाला वापर करून दाखवेन. अमॉंग, नंतर आहे तुमचं काय, ॲट, नंतर आहे तुमचं बिहाइंड, बिहाइंड, ओके. त्याच्यानंतर आहे काय, नियर, नंतर इन, नंतर आहे तुमचं ऑन, त्यानंतर येतं तुमचं अंडर, नंतर आहे तुमचं बिटवीन.
बिलो, त्यानंतर येतं बिसाइड. बघा, ह्या गटातले across, among, at, behind, near, in, on, under, between, below, beside ह्यांना जर तुम्ही वेअरने जर प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर मिळतं, बरोबर. आता where is the box? Box कुठं असेल? एक तर टेबलवर असेल किंवा घरामध्ये असेल. घरामध्ये जर आधीपासून असेल तर मग आपण काय वापरणार? इन, बरोबर. Where is the box? Box is in the house किंवा the box is on the table. तुम्ही असं म्हणू शकता, box is under the table, the box is between table and chair. Okay, the box is below the table. त्यानंतर beside, the box is beside the wall. आलं लक्षात? म्हणजे बघा, मी तुम्हाला बरेच उदाहरणं करून दाखवले. The box is behind the wall म्हणजे बॉक्स कुठं आहे? भिंतीच्या पलीकडे आहे. बघा, हे काय तुमचे स्थल किंवा स्थितीदर्शक दाखवणारे काय शब्दयोगी अव्यय आहेत. बघा, शब्दयोगी अव्यय काय करतात की दोन शब्दांना जोडतात. त्याच्यानंतरचा पहा कुठलं आहे, खूप सोपं आहे. ह्याच्या तुम्हाला मी वाक्यरचना पुढील सेशनमध्ये मराठी टू इंग्लिश हे पूर्ण एक्सप्लेन करेन. त्याच्यानंतर येतं रीतिवाचक शब्दयोगी अव्यय. काय बघा, रीतिवाचक शब्दयोगी पहिल्या गटातले पाहिले आपण शब्द, आता दुसऱ्या गटातले रीतिवाचक. रीत म्हणजे काय असतं की तुमची मॅनर, कशा पद्धतीने, काय रीतिवाचक म्हणजे त्यातनं ते जे प्रिपोजिशन आहेत काय दर्शवतात, तुमची रीत म्हणजे तुमची पद्धत, म्हणजे तुम्ही हे काम कसं केलं, राईट. मग आता ते कोणते कोणते आहेत? आता ह्याला कसं आहे, तुम्ही हाव ह्या शब्दयोगींना जर तुम्ही हावने जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मिळतं. ओके, चं उत्तर मिळतं. आता हे कोणते कोणते आहेत? फक्त बाय आणि विथ. काय फक्त दोनच आहेत, बाय आणि विथ. आता त्याच्यानंतरचं आहे तुमचं तिसरं. बघा, खूप छान आहे टॉपिक, मन देऊन बघा. आता बायचे बरेच युजेस आहेत. बायला तुम्ही बऱ्याच प्रकारे तुम्ही वापरू शकता. काय कळलं, बाय तुमचं आहे ना स्थळमध्ये पण येऊ शकतो, नंतर रीतीमध्ये पण येऊ शकतो, किंवा दिशामध्ये पण येऊ शकतो, ठीक आहे, किंवा कारणदर्शकमध्ये पण येऊ शकतो, पण तिथं अर्थ त्याचा वेगळा असतो. आलं लक्षात? आता विथचे पण 2-3 अर्थ होतात. आलं लक्षात? बघा, त्याच्यानंतर आहे तुमचं कारणदर्शक, कारणदर्शक शब्दयोगी अव्यय. कारणदर्शक म्हणजे काय की रिझन्स इंग्लिशमध्ये सांगायचं म्हणजे काय होतं की तुम्ही एखादं जर त्याला विचारलं, बाबा तू हे का नाही केलंस, मग काय होतं की त्याचं एक कारण भेटतं तुम्हाला. आलं लक्षात? म्हणजे काय की ज्यावेळेस तुम्ही वाय WH WHY चे उत्तर मिळते काय, बरोबर. आता हे कुठले कुठले आहेत? फक्त ऑफ, फॉर, विथ. आलं लक्षात? या लक्षात तुमच्या? बघा मी आता सांगितल्याप्रमाणे जसं विथ इथं पण आला, इथं पण आला, पण इथं वेगळ्या अर्थाने वापरलेले आणि इथं हा विथ वेगळ्या अर्थाने वापरले. आपण याच्या वाक्यरचना पुढील सेशन पासून आपण चालू करू एकेका गटाचे. ओके, आता ह्याच्यानंतर आहे शेवटचं पाचवं गट. बघा खूप छान आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल लगेच. मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगतोय, हे फक्त लेक्चर्स पाहून घ्या, सराव करा. ओके, म्हणजे तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. दिशा व गतिदर्शक. बघा ह्यानंतरचं जे काय आहे दिशा, दिशा व गतिदर्शक शब्दयोगी अव्यय. आता हे दिशा आणि गती म्हणजे काय की असे जर तुम्ही प्रश्न विचारले तर त्याच्यातनं तुमची काय दिशा गती हे दिसून येतं. म्हणजे जसं की बघा कोठे गेला, कोठून आला किंवा हालचाल कोणत्या दिशेने होत आहे, असं ज्यावेळेस ह्याचा संबंध येतो त्यावेळेस हे प्रिपोजिशन तिथं वापरले जातात. जसे की बा फ्रॉम, फ्रॉमचा अर्थ एक होतो पासून आणि दुसरा आहे कोठून, हे की नाही. वेअर आर you from, तू कोठून आहेस, हे की नाही. फ्रॉम, त्याच्यानंतर आहे तुमचं टू, नंतर आहे ऑफ, ओके, त्यानंतर आहे इनटू, नंतर आहे अप, नंतर आहे तुमचं टुवर्ड्स, ओके, त्यानंतर येतं अराउंड, त्यानंतर आहे बघा बाय इथं पण आले. आता बघा वेअर आर you from म्हणजे तू कोठून आहे. नंतर to, I am going to म्हणजे कुठल्या तरी दिशेने तुम्ही जात आहात. I am going to village म्हणजे मी गावाकडे जात आहे. त्यानंतर काय ऑफ, ऑफ म्हणजे काय इथून दूर जा, है की नाही. त्यानंतर काय इनटू, इनटू म्हणजे काय हालचाल करणार आहे एका दिशेतनं दुसऱ्या दिशेत. जसे की बघा मी आता एक दगड विहिरीत फेकला म्हणजे हा दगड काय झाला विहिरीच्या दिशेने गेला आणि विहिरीत पडला, बरोबर. म्हणजे काय हालचाल झाली, या दगडाची काय झाली हालचाल झाली. त्यावेळेस काय वापरणार आपण इनटू. अप म्हणजे काय वर, टुवर्ड्स म्हणजे ज्या दिशेने, म्हणजे मी गाडीच्या दिशेने धावलो, है की नाही. I ran towards my car म्हणजे मी माझ्या गाडीच्या दिशेने धावलो. नंतर अराउंड, अराउंड म्हणजे काय फिरणे. अराउंड म्हणजे काय? सभोवताली, बरोबर. त्यानंतर काय येतं? बाय. बाय म्हणजे ने. याचं मी तुम्हाला वाक्यरचनांमध्ये वापर करून दाखवीनच. ह्या लेक्चरमध्ये काय डाऊट्स असतील ह्या गटांमध्ये तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्या प्रत्येक गटाच्या वाक्यरचनांचा म्हणजे प्रिपोजिशनचा आपण वाक्यरचनांचा अभ्यास करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.